नवरात्रात आवर्जून बनवली जाणारी उडदाची भाकर पौष्टिक, वात कमी करणारी, शक्तिवर्धक आहे. Hello friends, Day with Madhu Nitu Chetu चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. उडीद भाकर बनवण्यासाठी समप्रमाणात उडीद आणि ज्वारीचे पीठ लागते. इथे एक वाटी अख्खे उडीद घेतलेले आहे. अख्खे उडीद नसतील तर उडदाची डाळ पण चालेल. पहिले उडीद स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडवर पसरून उन्हात वाळवून घेऊ. जर तुमच्या घरी ऊन येत नसेल तर फॅनच्या खाली सुकून घ्या. फॅन खाली सुकून घेत असाल तर कढईत दोन ते तीन मिनिट भाजून थंड करून मिक्सरला बारीक पीठ करून चाळणीने चाळून घ्या. मी हे पीठ गिरणीवरून दळून आणले आहे. एक किलो उडीदला एक किलो ज्वारी घेतली आहे. भाकर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा हे कॉम्बिनेशन सुरेख आणि बनवायला सोपी, चवेला तर अप्रतिम. चला तर बनवूया ठेचा. हिरव्या मिरचीचे दोन प्रकार घेतलेले आहे, तिखट आणि कमी तिखट. मिरचीचे तुकडे करून तेल घालून मिरचीला छान व्यवस्थित भाजून घेऊ. मिरची गार झाल्यानंतर त्यात लसूण, मीठ, खूप सारा कोथिंबीर घालून जाडसर वाटून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात जिरे घालू शकता. आपला झटपट बनणारा तोंडाची चव वाढवणारा ठेचा तयार आहे. जर भाकरीसोबत लुसलुशीत भरीत पण मिळालं तर तोंडाला पाणी सुटलं ना. वांग्याला स्वच्छ धुवून चार ते पाच ठिकाणी चाकूने टोचे मारून घेऊ. त्यावर तेलाचा हात फिरवून गॅसवर भाजण्यासाठी ठेवू. फ्लेम कमी ठेवून भाजायचे आहे, नाहीतर वांग बाहेरून जळून जाईल आणि आतून कच्चं राहील. आता आपलं वांग छान भाजल्या गेलं आहे. थोडा वेळ याला झाकून ठेवू, त्याने साल काढायला इझी जाईल. वांग्याचं साल काढून आतून चेक करून घेते, कारण कधी कधी वांगा आतून खराब असण्याची शक्यता असते.
थोडे तेल घालून मोहरी, जिरं, कांदा, हिंग घालून परतून घेऊ. मिरचीच्या ठेच्यामध्ये थोडासा लसूण, आलं घालून वाटण तयार करून घेतलं होतं, ते वाटण घालून घेऊ. टोमॅटो, हळद, मीठ टाकून टोमॅटोला सॉफ्ट होईपर्यंत शिजून घेऊ. तुम्ही यात तिखट आणि गरम मसाला पण टाकू शकता. यात मॅश केलेलं वांगं टाकून छान मिक्स करून घेऊ. वांगं छान भाजल्या गेल्यामुळे भरीत एकसारखं झालेलं आहे. भाकर बनवण्यासाठी आपण जसे पीठ मळतो तसेच मळायचे आहे. मळलेल्या पिठाचा छोटा गोळा घेऊन फुलकीच्या आकाराएवढी भाकर लाटून घेणार आहोत, पण फुलकीपेक्षा थोडी जाडी. ही भाकर घडीची पोळी जशी तेल लावून लाटतो तशी पण आपण लाटू शकतो. आपण नेहमी जशी भाकर शेकतो तशीच भाकर शेकायची आहे. दुसऱ्या पद्धतीने भाकर शेकायची म्हणजे जसे पराठ्याला दोन्ही साईडनी तेल लावून शेकून घेतो तसेच शेकून घ्यायचे आहे. उडदाच्या भाकरीचा आस्वाद हा गरम गरमच घ्यायचा असतो. थंड झाल्यानंतर ती वाकस, चिवट किंवा वातड होत असते. तेल लावलेली भाकर मऊ राहण्यास मदत करते. उडीद ही उष्ण प्रकृतीची असल्यामुळे पावसाळा आणि हिवाळ्यात ही भाकर बनवल्या जाते.